नामवंत महाराष्ट्र केसरी मैदान. महाराष्ट्र केसरी मैदानातील सेमी क्रमांक चार सुटला. कोण होणार फायनलसाठी पात्र? कोण होणार फायनलसाठी पात्र? सेमीमध्ये पळतोय महाराष्ट्र लाडका बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासूर आणि बकासूरसोबत पोहतोय दुर्गा. कोण होणार फायनलसाठी पात्र? आणि निर्वाद वर्चस्व बकासूर आणि नि- दुर्गाचं. होय मित्रांनो, आज महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतंय आणि या मैदानात सेमी क्रमांक चारमध्ये पळून फायनलसाठी पात्र झाला आहे बकासूर आणि दिर दुर्गाचं निर्विवाद वर्चस्व. मित्रांनो, तुमचं मत काय? आज बकासूर आणि दुर्गा एक नंबरचे मानकरी होतील का? कारण गेल्याच वर्षीच्या या महाराष्ट्र केसरी मैदानात एक नंबरचा मानकरी आहे बकासूर आणि आज पुन्हा एकदा फायनलसाठी पात्र झाला आहे. एक नंबरचा मानकरी होईल का? त्याचबरोबर सेमी क्रमांक एकमधून भुंगा आणि त्यासोबत पा कंदूरचा राजा फायनलसाठी पात्र झाला आहे आणि आत्ताच बकासूर आणि दुर्गा फायनलसाठी पात्र झाला आहे. तर कोण होईल एक नंबरचा मानकरी? कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये.